तर कसे आहेत मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर नवीन एक अपडेट घेऊन आलेलो आहे Punjab and Sind bank. Punjab and Sind बँकमध्ये एकशे दहा जागांची भरती निघालेली आहे. सर्व काही सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आलात तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि चला, जास्त वेळ नाही घेता चालू करूया. पदाचं नाव आहे local bank officer L P O. Total पदसंख्या रिक्त आहेत एकशे दहा, जे की तुम्हाला सांगितलेलंच आहेत मी. तर पुढे जाऊन या शैक्षणिक पात्रता बघूया. शैक्षणिक पात्रता आहे कोणत्याही शाखेत पदवी, तर कोणत्याही शाखेत पदवी पाहिजे. तर पुढलं जाऊन घेऊया वयाची अट. तर वयाची अट आहे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वीस ते तीस वर्ष पूर्ण झालेलं पाहिजे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट आहे, ओ बी सीसाठी तीन वर्ष सूट आहे. नोकरीचं ठिकाण महाराष्ट्र, अरुणाचल प्रदेश, आसाम, गुजरात, कर्नाटक आणि पंजाब. तर मेन फी जाणून घेऊया. Fee general, O B C, E W एससाठी एक हजार रुपये असणार आहे. S C S T P W डीसाठी शंभर रुपये फी असणार आहे. तर महत्त्वाची तारीख जाणून घेऊया. Online अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आणि परीक्षा जी आहे तुम्हाला नंतर मेलवरती आणि तुम्हाला टेक्स्ट मेसेजद्वारे कळवून देतील. जाहिरातीची P D F डिस्क्रिप्शनला देत आहे. Online अर्ज तुम्हाला करायचा असेल तर ते ऑनलाईन अर्ज करण्याची लिंकही डिस्क्रिप्शनला देत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जेवढं होईल तेवढं शेअर पण करा. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तर चला, ठीक आहे.